चला तर आज आम्ही चाललो आहे अलिबागला फिरण्यासाठी आणि आज मी ब्लॉगिंग न चालू करता माझ्या मित्राने म्हणजे प्रणीलने ब्लॉगिंग चालू केलं आहे आणि तो आता सगळ्यांची ओळख करून देतो तुम्हाला. ह्या बघा इथं मंगेश आहे, परत हे सगळे सचिन वगैरे आहे, तिकडे योगेश बसला आहे. योगेशला पण तो दाखवेलच थोड्या टायमाने, बघा तुम्हाला कसं दाखवते. त्याला बोलो बस झाले तुझी सगळ्यांची ओळख करून, सगळ्यांना ओळखीचे आहेत, सगळे माझ्या ब्लॉगमध्ये आलेले आहेत. आणि आम्ही योगेशला, आमच्यातला सिनियर होता योगेश, त्याला सांगितलं नारळ फोडून गाडीच्या समोर टाक, तर त्याने भाई टपावरच टाकला डायरेक्ट नारळ. आणि या सचिनच्या चेहऱ्यावर बघा किती खुशी आहे फिरायला जायचं, त्याला त्याची खुशी त्यालाच माहिती एवढी काय आहे. त्याने सगळे बसले गाडीत आपापली जागा पकडून. मी आणि आशिष गाडी चालवणार होतो, मी पहिल्यांदा गाडी घेणार होतो, नंतर येताना आशिष घेणार होता. चला जरा आता आमच्या जर्नीला होणार होती स्टार्ट. मी बसलो गाडी चालवण्यासाठी.
मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पाने आणि बाळूमामांना हाक मारून आम्ही सगळे निघालो अलिबाग फिरण्यासाठी. आणि पहिला आम्ही पेट्रोल पंपावर गेलो, कारण गाडीत CNG already कमी होता. CNG भरण्यासाठी थोडीफार लाईन होती, पण आमची गाडीचा नंबर लवकर आला. आम्ही CNG भरला, एकदम फुल केली टाकी. आणि आता आम्ही निघणार आहोत पुढच्या जर्नीसाठी. टायर बिअर पण चेक करून घेतले एकदाच. हा बघा मी इथे आहे. टायर बीर चेक करून घेतल्यानंतर आम्ही डायरेक्ट निघालो आता फुल नॉनस्टॉप अलिबाग. रात्री 12:30 निघालो होतो, त्यामुळे थोडा रस्ता पण खाली होता. मस्तपैकी गाडी चालवायला पण मजा येत होती, फुल गाणी वाजत होती. आता गाणी पण एवढी आशिषने खतरनाक लावली होती की अनंत शिंदेच्या कवाल्या लावल्या होत्या, त्याच्यावरून ओळखा कसली गाणी असतील. आणि आम्ही मधला ब्रेक तुम्हाला दाखवू शकलो नाही, कारण मी गाडी चालवत होतो, त्यामुळे तुम्हाला दाखवू शकलो नाही. पण डायरेक्ट आम्ही 4:30 वाजता पोचलो अलिबागला आणि तिथं हॉटेल तर कुठलंच ओपन नव्हतं, त्यामुळे आम्ही सगळे गाडीतच झोपलो. हा बघा योगेश पण इथं माझ्यासमोर येऊन झोपला आहे आणि आशिष बिचारा बाहेर बसला कारण जागा नव्हती म्हणून. तर हा बघा कसं झोपला आहे. आशिषला भूक लागली होती तर तो हॉटेलच्या शोधात गेला होता. बघा तो काय बोलतोय.
तर आम्ही अलिबागला पोचलो होतो आणि दोघांनाही खूप भूक लागली होती. खूप काही शोधलं. अर्धा पाऊण तासाच्या मेहनतीनंतर आम्हाला वेलनेस उघडं मिळालं, देवाची कृपा. त्यानंतर आम्ही एक बॉर्बॉन, एक हायडन्सिल, पाणी बॉटल असं घेतलं आहे. आता बाकीचे गाडीत आहेत, हे आम्ही दोघंच खाणार, दोघंच घरी जाणार, सॉरी घरी नाही गाडीमध्ये जाणार आणि त्यांना सांगून येणार की आम्ही खाल्लं.
वा बाई वा, एकट्यानेच खाल्लंस का? आता बघतो आम्ही पण तुला पुढं. आम्ही सगळे उतरून चौपाटीला गेलो आणि इथे एक कुत्रा बसला होता. त्याने आम्हाला बघूनच तोंड फिरवलं, काय माहिती आम्ही त्याचं काय वाईट केलं होतं, पण तो झोपला होता बिचारा. थंडी खूप होती. आणि चौपाटीवर सकाळ सकाळ सगळे म्हणजे प्रत्येकजण आपल्या उंट घोडा फिरवण्यासाठी घेऊन येत होते. त्यानंतर आई साहेब बघा सगळे रात्रभर गाडीत आखाडले होते, तरी पण चेहऱ्यावर तरी पण आमचे प्रणील भाऊ काय शांत बसले, ते प्रणील भाऊ कसले ते तर डायरेक्ट गेल्या गेल्या चौपाटीवर फोटोशूट चालू केलं. म्हणजे आम्ही फ्रेश वगैरे व्हायचं होतं, त्यामुळे आम्ही नंतर मग चौपाटीवर असंच फक्त बघण्यासाठी गेलो होतो. आता इथून डायरेक्ट फ्रेश होण्यासाठी जाणार, नंतर नाश्ता करणार आहे. आता बघा कसं मस्तपैकी चौपाटी एकदम शांत आहे. हे बघा सगळे उंट विंट, बघा उंटांची जोडी आल्या.
गावाला जसे शेतात बैल घेऊन जातात तसं काकाने या 2-3 उंट एकदम आणले एकावर एक बांधून. चौपाटी बघून झाल्यानंतर म्हणजे थोडाफार बघून झाल्यानंतर फ्रेश झालो आम्ही. नंतर आम्ही गेलो खाण्यासाठी. हे बघा आशिष कोकरे आमचे सगळे ऑर्डर देत आहेत कसं काय काय किती काय पाहिजे, कारण आणि बसलो डायरेक्ट खायला, कारण रात्रभर सगळे उपाशी होते. आशिषने तर काय बॉर्बन की काय खाल्लं होतं काय माहिती, मेडिकलमध्ये जाऊन बॉर्बन त्याला भेटलं होतं. आशिषने सगळ्यांसाठी मिसळपावची ऑर्डर दिली. मस्तपैकी पुणेरी झणझणीत मिसळ भेटल्यावर सगळ्यांची थंडी उडाली. जवळजवळ सगळ्यांनी 5-5 पाव खाल्ले एका एकाने. आशिष, प्रणील आणि सचिनने प्रत्येकी 8-8 पाव खाल्ले. मी बघतच राहिलो भाई करतात काय. आणि पाववाला पण कंटाळला हॉटेलला, साले सारखेच पाव मागत. पाव आणि रस्स्यावर सगळ्यांनीच ताव मारला होता. चला तर आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये कुलाबा किल्ल्यावरती.